नमस्कार मित्रांनो, मी राजू सातळिया, तुम्ही बघत आहात Bhumi Gyan चॅनल. मित्रांनो, आज आपण वडिलोपार्जित संपत्ती जी असते त्याबद्दल आपण माहिती घेणार आहे की वडिलोपार्जित मालमत्तेवर किती पिढ्या हक्क सांगू शकतात त्याची आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार. अविभाजित मालमत्ता म्हणजे काय आणि विभाजित मालमत्ता म्हणजे काय, म्हणजे जी वडिलोपार्जित संपत्ती असते त्याच्यात अव अविभाज्य आणि विभाज्य अशा प्रकारचं आहे. तर वडिलोपार्जित संपत्तीमध्ये मालमत्त्यातून कोणाला आणि कशा प्रकारे वगळता येतं याचा अधिकार आहे की नाही ते पण मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करणार आहे. वडिलोपार्जित मालमत्तेत महिलांचा हक्क किती आणि कशा प्रकारे आहे हा मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न आहे, म्हणजे खूप वेळा विचारला गेलेला हा प्रश्न आहे. तर त्याच्याबद्दल पण आपण माहिती घेणार आहोत. आणि वडील आपली वडिलोपार्जित मालमत्ता विकू शकतात का ह्याची पण आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. आणि पतीच्या वडिलोपार्जित संपत्तीवर पत्नीचा काही अधिकार आहे की नाही. दुसरी गोष्ट आहे की दुसऱ्या पत्नीचे वडिलोपार्जित संपत्तीवर म्हणजे हक्क जो आहे तो कशा प्रकारे आणि किती असणार आहे त्याची आपण माहिती घेणार. आणि वडिलोपार्जित मालमत्ता कोण विकू शकते ह्याची पण आपण सविस्तर माहिती घेणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला जर या टॉपिकवर जर तुमचे काही प्रश्न असतील.